नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री प्रेमा साखरदांडे यांचे वयाच्या 94व्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले आहे. गुरुवारी रात्री 10 वाजता त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांनी नाटक, चित्रपट, मालिका आणि जाहिरातींमध्ये काम केलं होतं. त्यांच्या निधनाच्या वृत्तानंतर मनोरंजन क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. बालपणापासूनच त्या कलेशी जोडल्या गेल्या होत्या. त्यांच्या बहिणी ज्योत्स्ना कारेकर, सुलभा देशपांडे यांनी देखील अभिनय क्षेत्रात मोठे योगदान दिले आहे. त्यांच्या घरात कलेचे वातावरण असल्यामुळे दिग्गज लोकांचे येणे जाणे असायचे. बालनाटकात त्यांचे योगदान होते. सुलभा देशपांडे यांच्या आविष्कार आणि चंद्रशलेच्या संस्थापनात त्यांचाही मोलाचा वाटा राहिला आहे. त्यांनी प्रपंच मालिकेत काम केले होते. प्रेमा साखरदांडे यांच्या निधनाने संपूर्ण कलाविश्वात शोककळा पसरली आहे आणि त्यांची बहीण सुलभा देशपांडे यांना मोठा धक्का देखील बसलेला आहे.